जवळजवळ तीस ते चाळीस गावाचा संपर्क असलेला आणि मेन शिरूरमधील बाजारपेठ ही या पुलावर अवलंबून होती. पूर्ण बाजारपेठ एक तर पहिली पुराने वाहून गेली आणि नंतर आज या प- तुटलेल्या पुरामुळं पूर्ण खालची बाजारपेठ बंद होती आणि पूर्ण लोक म्हणजे इकडून येणाऱ्या पूर्ण वाहतुकीला चार ते पाच किलोमीटर चक्कर होत होती. या- यामुळे मी काल लोकनेते सुरेश आण्णा धस यांच्याशी संपर्क केला. त्यांनी एकाच फोनवर पूर्ण यंत्रणा लावून दिली आणि पूर्ण काम सुरू करायला सांगितलं. काल सकाळी आठ वाजता काम सुरू केलं होतं, तर हेच काम चोवीस घंटे म्हणजे रात्रभर चालू होतं. तीस ते चाळीस टिप्पर दगड आम्ही याच्यात डोंगराचे आणून टाकले आणि आज हा पूल वाहतुकीसाठी खुला झालेला आहे. त्यामुळे लोकनेते सुरेश आण्णा धस यांचे आभार मानावे तेवढेच कमीच पडतात, कारण की त्यांनी एका कॉलवर हा रस्ता सुरू केला आणि पूर्ण बाजारपेठेत पूर्ण बाजारपेठेत आज माणसं दिसायला लागलेत. नसता का गेले आठ दिवस इथं खाली एकही माणूस दिसत नव्हता. त्यामुळे मी लोकनेते सुरेश आण्णा धस यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.